सगळ्यांचं विनायक हॉस्पिटलमध्ये सरचे स्वागत. आपल्या इकडं जे हॉस्पिटल आहे, आपलं विनायक हॉस्पिटल, हे रोबोटिक स्पाइन सेंटर आहे, महाराष्ट्रातलं एकमेव सेंटर. या ठिकाणी आपल्याकडं रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केली जातात. अचूक निदान आणि अचूक उपचार असतात. बऱ्याच लोकांना माहीत नसतं की उपचार कुठे गेले पाहिजेत. मणक्याचा त्रास चालू झाला आहे, पण पेशंट 6-6 महिने, 8-8 महिने, वर्षे वर्षे, काही वर्ष लोक फिरत राहतात आणि डॉक्टर बदलत राहतात आणि उपचाराच्या आजाराच्या मुळापर्यंत पोहोचत नाहीत. त्याच्यामुळे त्यांना त्रास होत राहतो. पण मणक्याचे उपचार हे कधी केले पाहिजेत? तर हातापायाची ताकद जाण्या अगोदर, पॅरालिसिस होण्या अगोदर आणि लघवी संडासचा कंट्रोल जाण्या अगोदर. अजून काही लोकांना माहीत नसतं. लोक काय करतात, पहिले फॅमिली डॉक्टरवरती विश्वास असतो, त्यांच्याकडे जातात. मग जनरल डॉक्टर, जनरल फिजिशियन, बाकीच्या लोकांच्याकडे ऑर्थोपेडिकडे फिरत राहतात. परंतु मणक्याचा पेशंट हा मणक्याच्या सुपर स्पेशालिस्ट डॉक्टरांच्याकडेच उपचारासाठी गेला पाहिजे. उपचार करणारे डॉक्टर हे कसे पाहिजेत? त्यांची डिग्री MBBS, MS, MCH असावी. दुसरी गोष्ट, त्यांना नुसती डिग्री असून उपयोग नाही, अनुभव दांडगा पाहिजे. त्यांच्या हातून अशा हजारो लाखो केसेस गेलेल्या पाहिजेत, त्या सक्सेस झालेल्या पाहिजेत. अशा डॉक्टरांच्याकडे तुम्ही डोळे दाखवून ऑपरेशन करा. जे डॉक्टर तुम्हाला ऑपरेशननंतर तासाभरात चालू शकतात वेदनामुक्त, त्यांच्याकडे ऑपरेशन करा. जे डॉक्टर तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं समाधानकारक उत्तर देतात त्यांच्याकडे ऑपरेशन करा. परंतु वेळेत ऑपरेशन केलं तर त्याचा फायदा. आपल्याकडे सगळ्या वयोगटाचे पेशंट ऑपरेशन केले जातात. आपल्याकडं जी काही यंत्रसामग्री आहे ती टॉप लेवलची आहे. MRI 8 मिनिटात पेशंटच्या हातात मिळतो. त्या दिवशी पेशंटला काय झालं समजतो. उपचारासाठी पेशंट लगेच ॲडमिट होऊ शकतो. म्हणजे पेशंटचा वेळ वाचतो, पैसा वाचतो, दगदग वाचते. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर पेशंट फास्ट रिकवर पण होतो. आता आपल्याबरोबर तरुण मुलगा आहे. ह्यांचा ॲक्सिडेंट झाला होता, फ्रॅक्चर झालं होतं, गाद्या सरकलेल्या होत्या, मज्जारज्जू दबला होता, चालणं पूर्ण बंद होतं. तो पेशंट जर आपल्यासमोर स्वतः चालत आला आहे, स्वतः उभा आहे, ज्या माणसाला चालताच येत नव्हतं तो माणूस इतक्या वेळ उभा आहे, चालू शकतो, तर रिझल्ट कसे असतील याची तुम्हाला कल्पना येईल. आता ते स्वतः सांगतील की ते कुठून आलेत, पहिली परिस्थिती कशी होती, आज कशी आहेत. बोला सर, नावासकट सांगा.
मी Avinash Namdev Lakde, Avinash Namdev Lakde, राहणार कात्रज, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर इथं राहत होतो. हायवेला ॲक्सिडेंट झाला होता 7/8/2024ला. त्यावेळेस मला काहीच झोपूनच होतो असं मी, पण 9/8/2024ला माझं ऑपरेशन डॉक्टरांनी केलं. त्यानंतर तिसऱ्या दिवशी ऑपरेशन मोठं असल्यामुळं मला तिसऱ्या दिवशी त्यांनी उठून चालायला लावलं. जवळपास 150 टाक्यांचं ऑपरेशन आहे हे. आणि त्याच्यावर आत्तापर्यंत मी क्लिअर झालो आहे, काही त्रास नाही मला. 3.5 महिने पूर्ण झालेत आता, कुठलाही त्रास नाही, दुखत नाही, काही आहे असं मी चलतोय फिरतोय, कोणाचीही गरज नाही मला संकट.
आनंद वाटतोय.
हो.
कसं असतं, काही लोकांना अंदाज नसतो की ऑपरेशन काही एक सिंगल गादी असते तरी पण लोकांचे प्रश्न खूप असतात. परंतु ह्या मुलांनी सांगितलं की 100-150 टाके आहेत तरी पण मी ओके. टाके किती पडले किंवा किती फाडले त्याच्यापेक्षा तुम्ही 100% बरं होणं हे महत्त्वाचं आहे. जर तुम्ही आयुष्यभर जागेवर बेडवर पडून राहिले, तुम्हाला डायपर लावायला लागलं, घरची लोकं जास्त दिवस नाही सांभाळणार. आता जर आईवडील वयस्कर असतील किंवा घरात पॅरालिसिसचा पेशंट असेल तर लोकं म्हणतात हे जगण्यापेक्षा गेलेलं बरं. बरोबर आहे, पेशंट जगण्यापेक्षा गेलेला बरा, एवढा त्रास सहन नाही होत घरच्यांना. त्याच्यामुळं वेळेत उपचार घ्या, वेळेत वेदनामुक्त व्हा. आपल्याकडं पेशंट खूप लांबून लांबून येतात आणि सगळ्या वयोगटातले पेशंट असतात. एक तासात जे चालवलं जातं ते फक्त विनायकला, दुसरीकडे तुम्हाला कुठेही पेशंट सापडणार नाहीत असे. दुसरी गोष्ट, प्रत्येक फ्लोअरला जर तुम्ही गेले तर सगळे मणक्याचेच पेशंट मिळणार. त्याच्यामुळं तुम्हाला तुम्ही OPDला आल्यानंतर सगळे पेशंट तुम्हाला बघायला कोण मिळणार? मणक्याचे. त्याच्यामुळं ऑपरेशन झालेले पेशंट तुम्हाला माहिती देतात, एक आधार देतात की बाबा मी बरा झालो आहे, तुम्ही नक्कीच बरे व्हाल, तुम्ही काय घाबरू नका. जर 150 टाक्याचा पेशंट झोपून आलेला बरा होतो तर तुम्ही चालत आलेले का बरे होणार नाही? त्याच्यामुळं कुठलाही पेशंट इथं आल्यानंतर येताना वेदना घेऊन येतो, ह्या व्हिडिओतून सांगायचं आहे. आपली टीम आहे ना, ऑपरेशन झालेल्या पेशंटला भेटायला त्यांच्या गावी जात असते, वर्षांनी, 2 वर्षांनी, 6 वर्षांनी, 10 वर्षांनी त्यांची विचारपूस करते की बाबा तुम्ही कसे आहात, तुमच्या वेदना कशा आहेत, तुम्ही कामधंदा काय करता. त्या सगळ्या व्हिडिओ यूट्यूबवरती लावलेले असतात. त्यातून एकच उद्देश असतो की प्रत्येक पेशंट हा 100% वेदनामुक्त झाला पाहिजे. आमचं महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट असेल तो 100% बरा झाला पाहिजे. जगात त्यांनी कुठेही ऑपरेशन करू द्या, पण ऑपरेशन अशाच ठिकाणी करा की जो पेशंट तासाभरात डॉक्टर चालू शकतात, ज्या पेशंटच्या वेदना 100% कमी करू शकतात. आता आपल्याला साहेब चालून दाखवतील, चालून दाखवा मला. या बिंदा चाला फौजीसारखे. आनंद वाटला,
हो, वाढलं.
नवीन नवीन जीवन चालू झालं.
हा,
जर ऑपरेशन नसतं झालं किंवा चांगले डॉक्टर मिळाले नसते तर काय झालं असतं?
झोपून राहावं लागलं असतं.
तसं जगणं चांगलं वाटलं असतं का?
नाही,
मग लोकांना संदेश काय देणार, ऑपरेशन कधी केलं पाहिजे?
ऑपरेशन वेळेत केलं पाहिजे आणि लवकरात लवकर बघून केलं पाहिजे, तर त्याचा फायदा होतोय आणि लवकर तुम्ही चांगल्या पद्धतीने चालू शकताय.
अशा आपल्या हजारो व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटू. धन्यवाद.